20 ऑक्टोबर 2025चा दिवस, सकाळची 11ची वेळ. सोमठाणा गावचे रहिवासी राम तायडे हे jalna जिल्ह्यातील बदनापूर पोलीस ठाण्यात पोहोचतात आणि मोठा मुलगा परमेश्वर तायडे हरवला असल्याची तक्रार दाखल करतात. कारण राजस्थान येथील खाटूश्यामच्या देवदर्शनासाठी गेलेला परमेश्वर 5-6 दिवस झाले तरी अजून घरी परतला नव्हता. त्याच्या मोबाईलवर सारखा कॉल केला तरी परमेश्वरचे दोन्ही नंबर बंद येत होते. तक्रार दाखल झाल्यानंतर बदनापूर पोलीस प्राथमिक तपास करत होते, पण दुसरीकडे राम तायडे यांना देखील पोलीस वारंवार विचारणा करत होते की तुमचा मुलगा परमेश्वर राजस्थानहून परत आला का? पण आता जवळपास एक महिना होत आला होता तरी परमेश्वर घरी आला नव्हता. कट टू 12 नोव्हेंबरचा दिवस, दुपारी 2 वाजताची वेळ. राम तायडे यांची त्यांच्या गावातील एका व्यक्तीसोबत सोमठाणा येथील हॉटेलमध्ये भेट होते. तो व्यक्ती राम तायडे यांना सांगतो की आज वाल्हा सोमठाणा तलावात पोलिसांना एक मृतदेह सापडलाय. राम तायडे लगेचच तलावाच्या दिशेने धाव घेतात. पोलिसांनी तलावाच्या पाळूवर काढून ठेवलेला मृतदेह पाहतात आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण तो मृतदेह असतो मोठा मुलगा परमेश्वर तायडेचा. पोलिसात मुलगा हरवल्याची तक्रार देऊन 21 दिवस झाले होते आणि आता त्याचा थेट मृतदेहच हाती लागला होता. त्यामुळे संपूर्ण परिसर हादरून गेला. सगळ्यांना एकच प्रश्न पडला, तो म्हणजे परमेश्वर तायडे सोबत नक्की काय घडलं? पण काहीच वेळात अतिशय खळबळजनक कारण समोर आलं, ते म्हणजे 15 ऑक्टोबरच्या मध्यरात्री परमेश्वरची निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आली. ही हत्या कुणी केली, का केली? आरोपींनी मृतदेहाची पद्धतशीरपणे विल्हेवाट लावू नये फक्त एका गोष्टींमुळे ते कसे अडकले? जवळपास एका महिन्यानंतर या थरारक घटनेचा उलगडा नक्की कसा झाला? या घटनेच्या FIR मध्ये नमूद केलेला धक्कादायक घटनाक्रम काय आहे? A to Z story या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. jalna जिल्ह्याच्या बदनापूर तालुक्यातलं सोमठाणा हे गाव. गावातील 56 वर्षीय शेतकरी राम तायडे यांना 2 मुलं, 30 वर्षांचा परमेश्वर आणि 28 वर्षांचा ज्ञानेश्वर. यातील परमेश्वर हा विवाहित मुलगा. 2014 मध्ये देवपिंपळगाव येथील मनीषा सोबत त्याचं लग्न झालेलं. लग्नानंतर कालांतरानं त्याला 2 मुली झाल्या, ज्या सध्या गावातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतात. दरम्यान लग्नानंतर एकाच वर्षात परमेश्वर पत्नीला सोबत घेऊन आई वडिलांपासून वेगळं राहू लागला. गावातच त्यानं लहान्या देवीच्या मंदिराजवळ पत्र्याचं शेड ठोकलं होतं. त्यात पती पत्नी राहायचे. दुसरीकडे त्यांचे आई वडील, लहान भाऊ ज्ञानेश्वर आणि त्याच्या दोन्ही मुली गावातील घरी राहू लागले. परमेश्वर व ज्ञानेश्वर दोघे भाऊ मजुरी करायचे. त्यातच एका वर्षांपूर्वी त्यांनी हार्वेस्टर मशीन खरेदी केलं, पण मागील 2 महिन्यांपूर्वी परमेश्वरनं ज्ञानेश्वरचा हार्वेस्टर मधील हिस्सा काढून टाकला आणि गावातील एका व्यक्तीला देऊ केला.
परमेश्वर असं का वागला याचं कारण तुम्हाला पुढे कळेलच. दुसरीकडे वडील राम तायडे यांच्याकडे 10 बकऱ्या होत्या. त्या बकऱ्या ते परमेश्वर राहतो त्याच्या बाजूला आणखी एका पत्र्याचे शेड होतं, त्यात बांधायचे. रोज सकाळी ते शेडवर येऊन झाडझूड करायचे. अशातच 15 ऑक्टोबरचा दिवस उजाडला. वेळ सकाळी 6ची. नेहमीप्रमाणे राम तायडे गावातून परमेश्वरच्या घराकडे बकऱ्यांच्या शेडमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी आपली सुनबाई मनीषा हिला आज हार्वेस्टर मशीन कुठे चालू आहे असं विचारलं. त्यावर मनीषानं सांगितलं की दावलवाडी गावात चालू आहे. पण त्यावेळी मुलगा परमेश्वर कुठे दिसत नव्हता, म्हणून राम तायडे यांनी सुनेला पुन्हा विचारलं की परमेश्वर घरात दिसत नाहीये, तू कुठे गेलाय? त्यावर मनीषानं सांगितलं की ते खाटूश्याम राजस्थान येथे देवदर्शनासाठी जायचं आहे असं म्हणून कपड्यांची बॅग भरून आज सकाळीच निघून गेले. नंतर राम तायडे शेडमधील काम उरकून आपल्या गावातील घरी आले. त्यांनी परमेश्वरला वारंवार कॉल केला, मात्र संपर्क होत नव्हता. नंतरही 2-3 दिवस सारखे कॉल केले, मात्र दोन्ही मोबाईल नंबर बंद येत होते. सुनबाई मनीषाला विचारलं तर ती परमेश्वर बद्दल काहीच सांगत नव्हती. त्यामुळे राम तायडे यांनी 20 ऑक्टोबरला बदनापूर पोलीस ठाण्यात मोठा मुलगा परमेश्वर मिसिंग झाल्याचा रिपोर्ट दिला. परमेश्वर आज ना उद्या राजस्थानहून परत येईल असं सगळ्यांना वाटू लागलं, फक्त 2 व्यक्ती सोडून. एक परमेश्वरची पत्नी मनीषा आणि दुसरा तिचा लहान दीर ज्ञानेश्वर. कारण या दोघांनी परमेश्वरला अतिशय क्रूरपणे संपवलं होतं आणि त्याचं कारण होतं मनीषा आणि ज्ञानेश्वर यांच्यातील अनैतिक प्रेमसंबंधाची परमेश्वरला माहिती झाली होती आणि परमेश्वरनं त्या दोघांनाही जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यामुळे आता आपण परमेश्वरला संपवायचं असं मनीषा आणि ज्ञानेश्वरनं ठरवलं. त्यासाठी एक भयंकर योजना आखली. 14 ऑक्टोबरची रात्र 9 वाजता जेवण करून परमेश्वर झोपला होता, पण मनीषा मात्र जागीच होती. ती वाट पाहत होती ज्ञानेश्वरच्या येण्याची. आता रात्रीचे 12:30 वाजले होते. ठरल्याप्रमाणे मनीषानं ज्ञानेश्वरला घरी बोलावून घेतलं. ज्ञानेश्वर थोड्या वेळात दारात आला असता मनीषानं आतून दरवाजा उघडला. त्यावेळी परमेश्वर मात्र गाढ झोपेत होता. हीच संधी साधून ज्ञानेश्वरनं घरातील कुऱ्हाड हातात घेऊन झोपेत असलेल्या परमेश्वरच्या तोंडावर सपासप 3 वार केले आणि नंतर मफलरनं गळा आवळून परमेश्वरला जागीच संपवलं. आता वेळ होती पुरावा नष्ट करण्याची, म्हणजेच मृतदेहाची पद्धतशीरपणे विल्हेवाट लावण्याची. त्यासाठी परमेश्वरचा मृतदेह मुरघासच्या प्लास्टिकच्या गोणीत टाकण्यात आला. गोणीचं तोंड दोरीनं पक्क बांधून घेतलं. ज्ञानेश्वरनं सख्या मोठ्या भावाचा मृतदेह मोटारसायकलवर ठेवला. पाठीमागे गोणीला पकडून मनीषा बसली आणि त्यांची मोटारसायकल मध्यरात्री पोहोचली ती थेट वाल्हा सोमठाणा तलावाजवळ. त्या ठिकाणी मृतदेह भरलेल्या गोणीला मोठा दगड बांधण्यात आला आणि ती गोणी तलावाच्या पाण्यात फेकून दिली गेली. आता हा मृतदेह कधीच बाहेर येणार नाही असं समजून दोघेही आपापल्या घरी परतले. पण 28 दिवसांनी ज्ञानेश्वर आणि मनीषाचं कांड उघडं पडलंच. 12 नोव्हेंबरला वाल्हा सोमठाणा तलावाच्या पाण्याबाहेर पोत्यात बांधलेला एक मृतदेह काही नागरिकांना दिसून आला.
या घटनेची माहिती बदनापूर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. गावातील एका व्यक्तीने दिलेल्या माहितीवरून राम तायडे देखील तलावाजवळ पोहोचले. त्यांना मृतदेहाची ओळख पटली. तो मृतदेह त्यांचा मोठा मुलगा परमेश्वर तायडेचाच होता. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. डॉक्टरांनी जागेवर पोस्टमार्टम कारवाई करून मृतदेह तायडे कुटुंबाच्या ताब्यात दिला. सोमठाणा गावात परमेश्वरच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. घरी आल्यानंतर मनीषा तायडेनं मोठमोठ्यानं रडायला सुरुवात केली आणि जिजा मला माफ करा, माझ्याकडून व ज्ञानूभाऊजीकडून मोठी चूक झाली असं सासऱ्यांना म्हणत तिनं सगळा घटनाक्रम सांगून टाकला. दरम्यान मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे बदनापूर पोलीसही आरोपींपर्यंत पोहोचले होते. मनीषा आणि ज्ञानेश्वरला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं तेव्हा त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला. त्यानंतर राम तायडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 13 नोव्हेंबरला बदनापूर पोलीस ठाण्यात ज्ञानेश्वर राम तायडे आणि मनीषा परमेश्वर तायडे या दोघांवरती खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. BNS कायद्याच्या कलम 103(1), कलम 238 आणि कलम 61(2) नुसार हा गुन्हा नोंद करण्यात आला. पोलिसांनी दोन्ही आरोपींना तात्काळ अटक केली असून या प्रकरणाचा पुढील तपास चालू असल्याची माहिती बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे यांनी दिली आहे. दीर भावजय आणि भावा-भावाच्या नात्याला कलंकित करणाऱ्या या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.